नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघणार आहोत एस टी महामंडळाचं जे तिकीट आहे ते कसं बुक करायचं. त्यासाठी बघा तुम्हाला M S R T C bus reservation app तुम्हाला घ्यायचं आहे प्ले स्टोअरवरून. बघा हे ॲप आहे, ते ॲप तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्ही वेबसाईटवरून पण करू शकता, पण ॲपवरून लवकर होतं आणि ॲपवरून काही म्हणजे एरर वगैरे येत नाही तिकीट बुक करताना. तर हे तुम्हाला ॲप आहे तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. तर बघा इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर बघा तुम्ही ऑलरेडी जर यामध्ये लॉग इन केलं असेल तर तुमचं जे लॉग इन I D वगैरे तुम्हाला ते टाकायचं नसेल तुम्हाला तर बघा असं ओपन होईल. तुम्हाला टर्म कंडिशन आणि त्यानंतर एक्सपेक्ट बटनावर क्लिक करा. आणि त्यानंतर बघा आता तुम्हाला वर ऑप्शन आहे साइन इन किंवा रजिस्टर. तर तुम्ही जर साइन इन केलं असेल साइन इन तुमचं I D password टाका, नसेल तर तुम्ही नवीन रजिस्टर करा. तर आपण ऑलरेडी केलेलं आहे, तर आपण आता साइन इन बटनावर क्लिक करूया आणि आपलं ईमेल I D तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि जो पासवर्ड आहे तुम्ही जो बनवला असेल रजिस्टर करताना तो पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर आपण आता पासवर्ड आहे तो टाकू. पासवर्ड टाकल्यानंतर बघा तुम्हाला खाली ऑप्शन आहे लॉग इनचा, तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. तर लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला एक थोडा वेळ वेट करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन येईल. त्यानंतर बॅक घ्या आणि बघा इथं तुम्हाला सोर्स आणि डेस्टिनेशन दोन ऑप्शन दिसतात. तर तुम्हाला कुठून कुठपर्यंत तिकीट बुक करायचं तुम्हाला आता समजा तर सोर्सवर तुम्हाला क्लिक करायचं तुम्हाला आणि तुम्हाला कुठून तिकीट बुक करायचं आहे त्या गावाचं नाव तुम्हाला किंवा त्या तुम्हाला लोकेशन तुम्हाला टाकायचं आहे. तर बघा आपण सर्च केलं आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुठं जायचं आहे तर डेस्टिनेशन काय तुमचं तुम्हाला कुठपर्यंत तिकीट पाहिजे तर आपण आता ते आपण सर्च केलं आहे. तर त्यानुसार तुम्हाला ज्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. आणि बघा आता तुम्हाला तारीख इथे सिलेक्ट करायची. तारीख सिलेक्ट करताना तुम्हाला बसचं ऑप्शन येईल, बस आलेली तुम्हाला म्हणजे कोणत्या बसने तुम्ही जाऊ शकता, तर त्या बसच्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि दिसतं बघा सीट अवेलेबल वगैरे. तर बघा आता तुम्हाला परत तेच ऑप्शन दिसतं आहे बोर्डिंग, म्हणजे तुम्ही कुठून करणार आहे तर तुम्ही तुम्ही गावात नाव सिलेक्ट करा आणि त्यानंतर तुमचं जे डेस्टिनेशन तुम्हाला कुठं जायचं आहे तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ते केल्यानंतर बघा आता तुम्हाला इथं सीट्सचे ऑप्शन आले. तर इथं बघा पिंक लेडीजसाठी व बाकीचे ब्लाइंड लोक किंवा जे हँडिकॅप आहे ते तुम्हाला दिसतं आहे. तर त्यानुसार तुम्ही तिकीट बुक करा. तर हे बघा हे ओपन दिसत तुम्हाला ते व्हाईटवाले, तर ते तुम्हाला तुम्ही ते बुक करू शकता. तर बघा आता आपण यातले जे दोन तिकीट आपल्याला बुक करायचं आहे तर तुम्ही हे व्यवस्थित बघून घ्या कोणतं तिकीट कशासाठी ते तुम्ही बुक नका करू. म्हणजे जे बाकीचे आहेत बघ सिनियर सिटीजन वगैरे रिझर्व वगैरे तर ते सोडून तुम्ही बाकीचे तिकीट आहे ते तुम्ही बुक करू शकता. तर बघा आता हे दोन आपण सतरा अठरा नंबर हे दोन बुक केलेत. ते तिकीट दोन बुक करून तुम्ही नेक्स्ट करा आणि तुम्हाला आता नाव टाकायचं पॅसेंजरचं. तर बघा आता आपण जे नाव टाका, नाव टाकल्यानंतर तुम्हाला त्यांचं जे खाली जेंडर आहे ते तुम्हाला तिथं टाकून घ्यायचं आहे. तर आपण नाव टाकितलं आणि त्यानंतर तुम्हाला जेंडर टाकायचे आणि वय टाकायचं. तर बघा तुम्ही वय जर टाकायला ॲटोमॅटिक सिनियर सिटीजन आहे तर त्यांना फ्री तिकीट आहे, म्हणजे त्यांना ते तिकीट हे फ्रीमध्ये आहे. आणि त्यानंतर बघा आता तुम्ही दोन नंबरचं जे पॅसेंजर आहे त्याचा डिटेल तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर पण तुम्हाला टाकून घ्यायचा त्या पॅसेंजरचा. तर आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली यायचं आहे. खाली पुन्हा तुम्हाला जे दुसरं सिटीजन आहे त्याचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, तर त्यांचं नाव टाकू आणि जे जेंडर सिलेक्ट करू. तर बघा आता फिमेल केलं तर ॲटोमॅटिकली खाली तुम्हाला जे महिलांसाठी आपली योजना चालू आहे बघा महाराष्ट्रामध्ये आणि त्यांचं वय इथं टाका. तर महिला सन्मान योजना म्हणजे तुम्ही त्यांचं जे हाफ तिकीट आहे ते ॲटोमॅटिक इथं दिसतं आहे. तर यानंतर पॅसेंजर नंबर, फोन नंबर टाकायचा आणि त्यानंतर गो टू पेमेंट ह्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या बटनावर क्लिक करण्याचा ऑप्शन तिकडून तुम्हाला प्रोसेस टू पे बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर प्रोसेस टू बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा ऑप्शन इथं बघा, आपण पुन्हा थोडा एरर आला आपल्याला, सिनियर सिटीजनचं जे पेमेंट जास्त आहे तर आपण पुन्हा एकदा केलं आहे. तर बघा आता एकशे ब्याऐंशी रुपये आपल्याला आलेलं आहे. तर पुन्हा प्रोसेस टू पे बटनावर क्लिक करा आणि पेमेंट बटनावर क्लिक करा. तर त्यानंतर बघा तुम्हाला ऑप्शन येईल, तुम्ही आता इथं कशाने पण पेमेंट करू शकता, डेबिट कार्ड, यू पी आयने. आपण यू पी आयने करू. तर बघा आता फोनपे मी सिलेक्ट केलं आणि प्रोसेस बटनावर क्लिक केलं आहे. तर त्यानंतर बघा आता तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमचं जे पेमेंट आहे ते ते करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन येईल. तुम्ही तुमच्या फोनवरून पेमेंट करा, तुमचा जो U P I D number टाका, यू पी I code आणि पेमेंट करा. तर बघा अशा प्रकारे आपण पेमेंट केलं. पेमेंट केल्यानंतर डन बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर ॲटोमॅटिकली तो हे रिफ्रेश होईल आणि तुम्हाला बघा आता असं इंटरफेस दिसेल तुम्हाला. आता तुमच्या ईमेल I डीमध्ये तिकीट येऊन जाईल किंवा वर ऑप्शन दिसतं बघा तुम्हाला पी डी एफचा, तर असं तुम्हाला दिसेल. त्यानंतर वरच्या साईडला ऑप्शन आहे बघा पी डी एफचा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा आता तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या आणि नंतर बघा वर पी डी एफचा ऑप्शन आहे बघा कोपऱ्यामध्ये, तर पी डी एफ आपण डाउनलोड करून घेतलेली. तर बघा आता अशा प्रकारचे तिकीट आहे ते आपलं बुक झालेलं आहे. तर तुम्ही हे पी डी एफ दाखवू शकता प्रवास करण्याच्या वेळी किंवा तुम्ही याची प्रिंटसुद्धा काढू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही आपले एस टी महामंडळाचं तिकीट आहे बसचं किंवा एस टीचं तुम्ही बुक करू शकता.